स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका आणखीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बरेचदा तुम्ही वाहतूक नियमांचं उल्लंघन करता किंवा तुम्ही गाडी नो पार्किंगमध्ये लावता. अशा वेळेस वाहतूक पोलीस अधिकारी तुमच्या गाडीवर जे आहे दंड आकारू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या गाडीवर किती चलन आहे किंवा तुमच्या गाडीवर कोणत्या प्रकारचा दंड आहे का आणि तो ऑनलाईन कसा चेक करायचा याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तुम्हाला सगळ्यात पहिले यायचं गुगलवर आणि सर्च करायचं आहे ई चलान. ही तुमच्यासमोर वेबसाईट आली आहे, E challan payment Maharashtra state government. या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या गाडीचा व्हेकल नंबर एंटर करायचा आहे. तुमच्या गाडीचा व्हेकल नंबर इथे एंटर केल्यानंतर गाडीचा व्हेकल नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला तिथे लास्ट डिजिटमध्ये तुमच्या गाडीचा चेसिस नंबर किंवा इंजिन नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. हा चेसिस नंबर किंवा इंजिन नंबर तुमच्या गाडीच्या आर सीवर दिलेला असतो. तिथे तुम्हाला शेवटचे चार नंबर जे आहे ते एंटर करायचे आहे. त्यानंतर I am not रोबोटवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर दिसेल जो तुमच्या गाडीच्या आर सीला लिंक असेल. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तुम्हाला जनरेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे एक ओ टी पी एंटर करायचा, तो तुमच्या मोबाईल नंबरवर गेलेला आहे. मित्रांनो, ओ टी पी एंटर केल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्यासमोर इथे तुमच्या गाडीची पूर्ण माहिती येणार आहे. इथे तुमचं ड्रायव्हरचं नाव, व्हेकल नंबर, लायसन नंबर आणि पेमेंट स्टेटस अनपेड दाखवत आहे. म्हणजे या गाडीवर जो आहे तो आता दंड लागलेला आहे, फाईन लागला आहे. तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला ते पाचशे रुपयाचा चलन दिसत आहे. आता हे चलन तुम्हाला कधी आकारला गेला आहे आणि हे तुम्हाला दंड कधी पडला आहे, तुम्हाला ते पी डी एफचं ऑप्शन दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे चलन नंबर दिसणार आहे. नंतर चलन डेट म्हणजे कोणत्या दिवशी जो आहे तो तुम्हाला फाईन पडला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ऑफिसर नेम म्हणजे तुम्हाला कोणी दंड आकारला आहे. त्यानंतर इथे व्हेकल नंबर, व्हेकलचं तुमचं नाव, नंतर तुमचा ॲड्रेस आणि तुमचा मोबाईल नंबर आणि पेमेंट स्टेटस अनपेड दाखवत आहे. ते खाली तुम्हाला M H one, M H two, M H three म्हणजे तुमच्या गाडीचा ज्या दिवशी फोटो काढला गेला त्या दिवशी तुमच्यावर दंड आकारला गेला आहे. इथे तुम्हाला क्लिक केलं तर तुम्हाला इथे तो फोटो पाहायला भेटेल ज्या दिवशी तुम्ही गाडी जिथे पार्क केली होती किंवा मग तुमच्या गाडीवर ज्या दिवशी तिथे दंड आकारला गेला. इथे तुमच्या गाडीचे फोटो काढले गेलेले आहे, ते तुम्हाला गाडीचे फोटो तुम्हाला पाहता येतात. त्यानंतर तुम्ही कोणता नियम उल्लंघन केला आहे हे सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. तसेच तुम्हाला किती फाईन पडला आहे हे सुद्धा तुम्हाला इथे दिसणार आहे. जर तुमच्यावर हे चालान जे आहे ते चुकीच्या प्रकारे आकारले गेले असेल तर तुम्ही इथे तुमची एक अपील इथे करू शकता आणि अपील केल्यानंतर तुम्हाला हा जो अर्ज आहे त्याचा सबमिट करायचा आहे. जर तुम्हाला हे चालान जे आहे हे ऑनलाईन पेड करायचं, तुम्हाला ते सिलेक्ट चलानवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला क्लिक here to पेचं ऑप्शन येईल. त्यानंतर तुम्हाला I ॲग्रीवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ते पे नाव ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे पेमेंट थ्रू बिलडेस्कवर क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर इथे पेमेंटचं ऑप्शन येईल, त्यामध्ये तुम्हाला इथे क्यू आर कोडवर क्लिक करायचं आहे, भीम यूपीआयवर क्लिक करायचं आहे आणि मेक पेमेंटवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गाडीवर असलेला दंड जो आहे तो ऑनलाईन भरू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गाडीवर किती फाईन आहे ते चेक करून तुमचं पेमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.